Buldhana जिल्ह्यामध्ये मलकापूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गुन्हा दाखल झाला आहे, ज्याच्यामध्ये जगन नारखेडे नावाची एक व्यक्ती आहे भालगावची. तर या व्यक्तीने त्या भागातल्या शेतकऱ्यांना कापसाला जास्त भाव देतो म्हणून परस्पर शेतकऱ्यांकडून कापूस खरेदी केलेला आहे. अनेक शेतकऱ्यांकडून कापूस खरेदी केला, त्यात बरेच एजंटसुद्धा आहेत आणि काही पैसे देऊन नंतर फसवणूक केली, पैसा शेतकऱ्यांचा दिला नाही आणि गेल्या काही महिन्यांपासून हे प्रकरण सुरू होतं. त्याच्यात गुन्हा दाखल मलकापूर शहर पोलीस स्टेशनला झालेला आहे. त्याच्यामध्ये 20 लाखाच्या आसपास काही प्रॉपर्टी गुन्ह्याचा व्हॉल्यूम आहे सुरुवातीचा FIRचा आणि 57 लाखाची प्रॉपर्टी त्याच्यामध्ये पोलिसांनी जप्त केलेली आहे. आता या गुन्ह्याची व्याप्ती खूप मोठी आहे. या संदर्भामध्ये अनेक एजंट्स आहेत, त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागे कोण लोक आहेत हे तपासून पाहणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा पैसा हा त्यांना दिला गेला पाहिजे या उद्देशाने आम्ही प्रयत्न करतो आहे. कारण की या आरोपींनी या मिळालेल्या पैशातून काही गाड्या घेतल्या आहेत, काही मशीन्स घेतल्या आहेत, काही प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे, कुठे सौदे करून ठेवलेले आहेत. या संदर्भातला संपूर्ण तपास चांगला झाला पाहिजे म्हणून Buldhana जिल्ह्याच्या इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग हे तपास करत आहे आणि ही एसआयटी आम्ही स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम तयार केलेली आहे. त्याला मॉनिटरिंग ॲडिशनल SP Khamgaon हे करतात, मी देखील करतो आहे. आणि याच्यात उद्देश हाच आहे की सगळे आरोपी याच्यामध्ये जसे जसे लिंकअप होतील अटक झाले पाहिजे, प्रॉपर्टी सीज करून शेतकऱ्यांचे पैसे परत दिले जातील आणि असा आमचा मानस आणि असा पूर्ण प्रयत्न आहे. याच्यामध्ये IPC 420, 406 आणि 34 असे सेक्शन सध्या लागलेले आहेत. जसा अधिक प्रकार लक्षात येईल, अजून नेचर ऑफ ऑफेन्स काय आहे त्याप्रमाणे गुन्ह्याची कलमं वाढवत आहेत.
आरोपींची संख्या बघता याच्यात मकोका किंवा दोन गुन्ह्यात परिवर्तन होऊ.
संघटित गुन्हेगारीसाठी जे बेसिक्स आहेत की कायद्याने दिलेले, मकोका कायद्याने दिलेले, त्यामध्ये हे बसू शकेल तर त्याच्यामध्ये तो ॲक्ट अट्रॅक्ट होईल, नसेल तर आपल्याला ते करता येणार नाही. त्याच्यातून मग याच्यावरती 4-5 गुन्हे ऑलरेडी आहेत जगन नारखेडेवरती, तर त्या संदर्भामध्ये त्याच्यावरती MPDA सारखा आपण प्रकरण पाठवू शकतो. परंतु सध्या प्रायोरिटी ही आहे की शेतकऱ्यांचा पैसा दिला जावा आणि गुन्ह्याची उकल व्यवस्थित व्हावी.